नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत शिंगणे ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. शरद मोहोळ हत्या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या गुंड विठ्ठल शेलारची पुण्यात तो जिथे राहतो त्या परिसरात धिंड काढण्यात आली. दरम्यान पोलिसांनी आणखी एक कारवाई करताना विठ्ठल शेलारची पांढऱ्या रंगाची बुलेट प्रूफ स्कॉर्पिओ जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी ही कार जप्त करू नये यासाठी ती दुसरीकडे नेली जात होती. त्यावेळी पोलिसांनी गाडीचा माग काढत ती जप्त केली. पोलीस पाठलाग करत असल्याचं समजताच गाडी सोडून चालकाने पळ काढला. पुणे पोलिसांनी शरद मोहोळ हत्या प्रकरणी आतापर्यंत 6 महागड्या गाड्या जप्त केल्या आहेत. विठ्ठल शेलारची स्कॉर्पिओ गाडी पुनावळे इथं एका फार्म हाऊसवर होती. पोलिसांनी ती जप्त करू नये यासाठी दुसरीकडे नेली जात असताना गाडी ताब्यात घेण्यात आली. सुतारदरा इथं 5 जानेवारी रोजी भर दिवसा शरद मोहोळचा घरासमोरच खून करण्यात आला. या प्रकरणी आतापर्यंत 15 जणांना अटक करण्यात आली आहे. हल्लेखोरांना त्याच दिवशी अटक करण्यात आली होती. तर सूत्रधार विठ्ठल शेलारचा 4 दिवसांपूर्वी नवी मुंबईतून ताब्यात घेण्यात आलं. अद्याप गणेश मारणे फरार असून त्याचा शोध घेतला जात आहे. शरद मोहोळ हत्या प्रकरणी गुन्ह्यात वापरण्यात आलेली वाहने पोलिसांकडून ताब्यात घेण्यात येत आहेत. आतापर्यंत क्रेटा, इनोव्हा, फॉर्च्युनरसह 6 गाड्या जप्त केल्यात. विठ्ठल शेलारची क्रेटा गाडी जप्त केल्यानंतर त्याच्याकडे बुलेट प्रूफ स्कॉर्पिओ असल्याची माहिती मिळाली, पण ती गाडी जप्त करतील या भीतीने ती दुसरीकडे नेण्यात आली होती. याची माहिती पोलिसांना मिळताच त्या गाडीचा पाठलाग करण्यात आला. वाकड परिसरात ही कार घेऊन जाणाऱ्या मागून पोलीस येत असल्याची कुणकुण लागली. त्याने गाडी तिथे सोडून पळ काढला. आता पोलीस ती गाडी घेऊन कोण निघालं होतं याचा शोध घेत आहेत.